रात्री उशिरा हसत मुखानं स्वागत करत भोजन दिलं, हे आजरा महाविद्यालयाचं आदरातिथ्य मोठं, कुलगुरू डॉक्टर डी टी शिर्के यांचं प्रतिपादन. यापेक्षा मोठा कार्यक्रम द्या, तोही यशस्वी करण्याची अशोक अण्णा चराटी यांची ग्वाही. मध्यवर्ती युवा महोत्सवातील सादरीकरणानं आजरावासीय मोहित. रात्री साडे अकराच्या सुमारास इथं आल्यावर आमचं हसतमुखानं स्वागत केलं आणि ताजं रुचकर भोजन दिल्याचं मनोगत विद्यार्थी कलाकार व्यक्त करतो. असं आदरातिथ्य केवळ आजऱ्यामध्येच दिसलं ही गोष्ट फार मोठी असल्याचे गौरवोद्गार शिवाजी विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर डी टी शिर्के यांनी आजरा इथं काढले. विद्यापीठ आणि आजरा महाविद्यालयाच्या संयुक्त विद्यमानं आयोजित चव्वेचाळीसाव्या मध्यवर्ती युवा महोत्सव समारोप कार्यक्रमात ते बोलत होते. प्र कुलगुरू डॉक्टर पी एस पाटील, अभिनेते शरद भुताडिया आणि जनता एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष तसंच दाक्षिणात्य चित्रपट अभिनेते रवी किशोर प्रमुख उपस्थित होते. आम्ही आजरेकर आणि विशेषतः आजरा महाविद्यालय टीम एकदा शिवधनुष्य उचललं की कुठेही कमी पडत नाही. आता विद्यापीठानं यापेक्षा मोठा कार्यक्रम द्या, तोही यशस्वी करू, अशी ग्वाही श्री चराटी यांनी या निमित्तानं केली. यावेळी श्री भुताडिया म्हणाले, कला साधना महत्वाची आहे. कलागुणांना अंतर न देता त्याला व्यापक रूप देत एक कौशल्य म्हणून विकसित करा. त्यातून तुमचा स्वतःचा आणि पर्यायानं समाजाचा लौकिक वाढेल. महोत्सवात क्रमांकासाठी नव्हे तर सहभागासाठी धडपडत राहा. या महोत्सवाच्या अखेरच्या दिवशी अभिनय, संगीत आणि नृत्य स्पर्धांच्या उधळल्या गेलेल्या रंगांमध्ये समस्त आजरेकर न्हावून गेले. पथनाट्य, एकांकिका, पाश्चात्य समूहगीत, भारतीय समूहगीत आदी विविध कलास्पर्धा मोहक ठरल्या. रात्री उशिरा आणि चुरशीनं सादर झालेल्या लोकनृत्य स्पर्धेने रसिकांना अक्षरशः डोलावयास लावलं. ढोलकीचा कडकडाट, विविध प्रकारच्या ढोलांचा नाद, बासरी आणि सनईचे मंत्रमुग्ध करणारे स्वर आणि त्यावर कधी संथ तर कधी गतिमानतेनं सादर झालेले कलाकारांचे पदन्यास रसिकांची दाद मिळवण्यास पुरेसे ठरले. वक्तृत्व आणि अभिनयामध्ये विविध रंगी आणि वर्तमान विषयस्पर्शी अदाकारी मनाचा ठाव घेणारी ठरली. एकूणच हा महोत्सव आजरा पंचक्रोशीतील रसिकांसाठी पर्वणी ठरला एवढं मात्र नक्की. यासाठी आजरा महाविद्यालय आणि हायस्कूलसह या समूहातील सर्वच घटकांनी मोठं योगदान दिल्याचं पुन्हा एकदा अधोरेखित झालं. आर न्यूजसाठी प्राध्यापक रमेश चव्हाण, आजरा.